परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर सकाळचे 8 वाजलेले आहे आणि बघू शकता भांडे रात्रीचे जेवणाचे तर होतेच, पण थोडेफार आता साफसफाई काढलेली आहे. तर रोज 2-2 4-4 निघतातच ते. तसे तर 2 दिवस मी बऱ्यापैकी भांडे वगैरे सर्व घासून घेतलेले आहे, पण आता 1-2 1-2 निघतातच ते. तर इथे सकाळी भांडे आधी घासायचे होते मला, कारण काय आहे की इथे छोटीशी जागा आहे, त्याच्यामुळे तिथे मग वापरता येत नाही आणि तिथे पाणी घ्यायला जाणे येणं करावं लागतं. त्याच्यामुळे म्हटलं आधी सुरुवातीला भांडे घासून घेऊया. आणि व्हिडिओ मी 2 दिवसामिळून अपलोड केलेला आहे, आदल्या दिवसाचा आहे आणि परत दुसऱ्या दिवसाचा आहे. कारण काय एक व्हिडिओ तर शूट केलेले आहे, पण कामामुळे थोडं ते व्हिडिओ होत नाही आणि 2 दिवस झाले मी व्हिडिओज टाकलेला नव्हता. म्हटलं चला छोटासा व्हिडिओ टाकूया. तर इथे सर्व भांडे वगैरे घासून झाले की मला फ्रीज साफ करायचा होता आणि आता किचन तर झालं माझं आवरून, फक्त आता फ्रीज राहिलेला आहे. बाकी मग हॉल पण बऱ्यापैकी केलेला आहे. आणि एकटीला कसं की एका दिवसात तर होत नाही, कारण सकाळी नाश्ता जेवण वगैरे तर 12-1 तर वाजतातच, त्यानंतरच मला cleaning करावी लागते. आणि लगेच मग 5ला किंवा कधी 4ला पण नळं येतात, त्याच्यामुळे तो वेळ पाहून तेवढ्या वेळामध्ये मला करावं लागते काम. तर मला किचनला 3 दिवस गेलेच ते. आणि एका दिवशी तर झाडून घेतलं सगळं पाणी वगैरे आणि ओल्या कापडाने पुसून घेतल्या भिंती, आणि दुसऱ्या दिवशी भांडे, 2 दिवस तर भांड्यामध्येच गेले. आणि थोडंफार राहिलं तर मग करतेच ते रोज थोडं थोडं. आता फक्त फ्रीज राहिलेला आहे. तर सकाळी भांडे वगैरे झाले, त्याच्यानंतर करायचा होता मला फ्रीज cleaning आणि बाकी इतर कामं, स्वयंपाक वगैरे व्हायचाच आहे. कारण आधी मी भांडेच घासायला लागली, म्हटलं हे भांडे घासून व्हायला पाहिजे. आणि एवढे भांडे दिसले की आपल्याला बाकी कामं सुचत नाही आणि किचनमध्ये पण मग भांडे पाहिजेच असते, म्हणून मग मी आधी भांडे वगैरे क्लीन करते. त्यानंतर आज मला बऱ्यापैकी कपडे पण धुवायचे होते, कारण या आठवड्यामध्ये पावसाचं वातावरण नाही, ऊन पण छान आहे आणि मग सांगता येत नाही कधी वातावरण चेंज होतं. म्हटलं चला आज कपडे पण धुवून घेऊया, म्हणजे लवकर वाळल्या पण पाहिजे या उद्देशाने. तर इथे सर्व भांडे वगैरे घासून घेते. नंतर सकाळचा नाश्ता, आज तर नाश्ता करणारच नाही, कारण दिवाळीच्या ह्या 2-4 दिवसामध्ये नाश्ता न करता मी डायरेक्ट स्वयंपाकच करत आहे. त्यानंतर भांडे झाले आणि आता मला फ्रीज साफ करायचा होता. फ्रीज तर जास्त खराब झालेला नव्हताच, कारण यामध्ये मी जास्त सामान ठेवतच नाही, फक्त भाजीपाला, दूध आणि थोडेफार मसाले, बाकी कडधान्य वगैरे काहीच ठेवत नाही. आणि मधातला फ्रीजचा एक कप्पा तुटलेला आहे, त्याच्यामुळे मग ते स्पेस खूप कमी आहे आणि छोटा फ्रीज असल्यामुळे एकदम जास्त सामान ठेवताच येत नाही. तर भाजीपाला मी बॉक्समध्येच ठेवते व्यवस्थित, म्हणजे जागा पण व्हायला हवी आणि सामान पण बसतं. आणि ह्या फ्रीजमध्ये 5 ते 6 वर्ष झालेले आहे, छान निघाला आणि पॅनासोनिक कंपनीचा आहे. आधी तर बरेचदा मी बघितले कुठले फ्रीज चांगले आहे काय आहे ते, मग मला या फ्रीजचे रिव्ह्यू छान वाटले, मग म्हटलं चला हाच घेऊन बघूया. पण अजूनही काहीच झालेलं नाही आणि छान निघालेला आहे.
आणि हे जे मी किचन क्लीनर मागवलेलं होतं मीशोवरून, ते मला इतकं उपयोगी पडलं, कारण किचनच्या वरची जी खिडकी आहे ती म्हणजे साफ करायलाच अर्धा तास जायचा, खूप असं चिकट व्हायचं. आणि ह्या किचन क्लीनरमुळे ते 15 मिनटामध्येच म्हणजे क्लीन झालेलं आहे आणि बरंच इतर उपयोगी पडलं. त्याच्यामुळे मी मिक्सर पण साफ केलेला आहे, फ्रीजला पण क्लीन केलं त्याच्यानीच. आणि भिंतीवर जे काही डागं असतात ते छान निघतात त्याच्यानी. पूर्ण बॉटल लागली यावेळेस मला ते साफसफाई करताना, पण असो खूप उपयोगी पडलं आणि जास्त काही महाग नव्हतं ते, 89 रुपयाला घेतलं मी ते. तर म्हटलं चला उपयोगी तर पडलं ते, नाहीतर मग सर्फ किंवा साबण भरपूर अशी लागते, पण त्याच्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे त्याचा उपयोग झाला नाही सर्फचा. त्यानंतर ही एक किचन मॅट मागवलेली होती मी, जी की किचनसाठी पण खूपच छोटी आहे. याच्यामध्ये दोनच रोल आलेले आहेत आणि खूप छोटी आहे ती आणि काहीच उपयोगाची नाही पडली माझ्या. शेवटी मी ते जो देवाचा टेबल आहे त्यावर ठेवली. आणि कमीत कमी 10 ते 12 दिवसांनी हे पार्सल आलेलं आहे. काही पार्सल लवकर आले तर काही उशिरा आले. आणि आता दिवाळीचा सेल आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी वस्तू बोलावलेली आहे मी, ज्या की किचनच्या उपयोगी, आपल्या घराच्या उपयोगी राहतील अशा. त्यानंतर हे दुसरं पार्सल आहे, एक झाड आहे जेट प्लांट म्हणून, ते बोलावलेलं आहे. आणखी मला मनी प्लांटचं पण बोलवायचं होतं, पण म्हटलं एक बोलून बघूया कसं येतं काय येतं. पण छान पॅकिंग आलेली आहे, झाड पण छान असं हिरवं आहे, फक्त त्यातील माती जी आहे सुकलेली आहे, तर त्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. तर बघू शकता सोबतच कुंडी पण आहे छोटीशी आणि मेन म्हणजे पॅकिंग खूप छान दिली त्यांनी. तर अशा पद्धतीने हे झाड बोलावलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून मला हे झाड घ्यायचं होतं, पण ते बाहेर मार्केटमध्ये जाणं झालं नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला मीशोवर बघितलं तर दिसलं, म्हटलं घेऊया इथूनच. त्यानंतर मला याच्यामध्ये जे बेडशीट ब्लँकेट वगैरे आहे त्या उन्हामध्ये वाळत घालायच्या होत्या. ऊन छान होतं आणि सकाळी जर वाळत घातल्या तर दिवसभर छान वाळतात, कारण ह्या सर्व धुवून ठेवलेल्याच होत्या आणि ह्या काही उपयोगी लागत नाही. जर कोणी पाहुणे वगैरे आले तर तेव्हाच मी त्या यूज करत असते. आणि हा जो बॉक्स आहे लॉन्ड्री बॅग, तर ही पण मी मीशोवरूनच घेतलेला आहे आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी बेडशीट वगैरे बसतात. कमीत कमी 12-13 बेडशीट ब्लँकेट आहेत, काही बेडशीट आहे, 1-2 वाकड आहेत, सर्व त्यामध्ये व्यवस्थित बसल्या गेलं. आणि त्यानंतर परत एक हे पार्सल बोलावलेलं आहे मी, हे मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं. तर हे आहे कृष्णाचा मंत्र असलेलं वॉल हँगिंग, बघू शकता छान आहे. इथे एक कृष्णाचा फोटो आहे आणि त्यावर मंत्र लिहिलेले आहे. नंतर दुपारचं जेवण आणि नाश्ता दोन्ही बनवू शकता. तर इथे करायचे होते थालीपीठ, मिक्स थालीपीठ केलेले आहे. तर यामध्ये 2 काकडी घेतल्या किसून, नंतर त्यामध्ये भिजवलेली मटकी होती, त्यामध्ये 2 टमाटर, मिरची, लसूण आणि सांबार हे सर्व बारीक केलं.
ते पण ॲड केलं यामध्ये. नंतर इथे ज्वारी, नाचणी, बाजरीचं मिक्स पीठ, परत 2 ते 3 चम्मच बेसन, 2 चम्मच तांदळाचं पीठ आणि 1 वाटी कणिक असं सर्व मिक्स करून घेतलं. आणि त्यामध्ये 3 ते 4 कांदे घेतलेले आहे आणि नंतर मसाले ॲड करून छान असे थालीपीठ केलेले आहे. प्रत्येक वेळेस मी वेगवेगळ्या डाळीचे थालीपीठ करते आणि एकदम छान झाले होते खायला. आणि दुपारच्या जेवणामध्ये पण म्हटलं चला तेच होईल, कारण मग चपात्या केल्या नाही, कारण चपात्या भाकरी लवकर होतात, स्वयंपाक आपला लवकर होतो, पण थालीपीठला वेळ लागतो. वेळ म्हणजे असा की एका तव्यावर म्हटलं ते करायचं, छान असे खरपूस भाजून घ्यायचे, तर वेळ जातोच. मला अर्धा तास तर गेलाच त्यामध्ये. कधी कधी मी दोन्ही साईडला तवे ठेवून करत असते, पण आता एकीकडे कुकर होता त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या एका साईडला करूया, थोडा वेळ लागला तर ठीक आहे. तर हे कामं करेपर्यंतच मला 12-1 होतातच, नंतर साफसफाईला लागावं लागतं. तर अशा पद्धतीने कामं चालू आहे आता. आता दिवाळीला 8 ते 10 दिवस बाकी आहे. म्हटलं चला आपली साफसफाई तर आटोपली, त्यानंतर आता किराणा वगैरे आणायचा आहे आणि परत फराळाचं, म्हणजे थोडा आरामही मिळतो मग थोडं जर लवकर आपण साफसफाई केली तर, नाहीतर अगदी वेळेवर काढलं तर मग खूप वेळ होतो आणि घाई गडबडीमध्ये बरेच कामं राहून जातात. तर अशा पद्धतीने करत असते मी थालीपीठ. आणि दोशाचा तवा वापरलेला आहे आज, साधा तवा घासायला आहे त्याच्यामुळे. आणि हे थालीपीठ दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत छान लागतात, पण आमच्याकडे सहसा दही असते आणि दह्यासोबत मुलगी खाते ती. अशी जर डाळ दिली तर खात नाही, कुठल्याही डाळीची भाजी केली तर खात नाही, थालीपीठ केले तर आवडीने खाते. त्यानंतर इथे करायचं होतं मला हे तेल, तर त्या तेलामध्ये मी केले जास्वंदाची फुले घेतली 2, त्याची पाने, कढीपत्ता, मेथीदाणे, कांदे आणि तेल हे सर्व तेलामध्ये छान शिजू दिलं, म्हणजे तळल्या गेल्या पाहिजे ते काळसर येईपर्यंत. तर अशा पद्धतीने माझा आजचा छोटासा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही रूम पण बऱ्यापैकी आवरलेली आहे, वरचा सज्जा वगैरे सर्व क्लीन केलेला आहे. या साईडला थोडं सामान लावायचं आहे. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.